आपल्याला शेवटी एका मेट्रो एवढ्या बाजूला व्हायला पाहिजे होती की आमच्या आम्हाला पण प्रायोरिटी द्यायला लागेल तिन्ही कामं पॅरेल व्हायला पाहिजे आम्ही कॉन्डेशनमध्ये रस्ता अरे यांचा रस्ता आहे तुमचं पाईप लाईन आहे वॉटर लाईन आहे ते मेट्रो आहे त्यामुळे तिन्ही पॅरेल जर माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि प्रामुख्याने या जिल्ह्याला ज्यांनी विकासाच्या दृष्टीने पुढे पुढे घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न गेले वीस वर्षापासून केलेले आहेत त्यांचे पक्षाचे मुख्य नेते आदरणीय ने एकनाथ शिंदे साहेबांनी पॉवर ची जी संकल्पना जी आहे बीकेसी येथे गेल्या वर्षी त्यांना परवानगी दिली आणि तशाच पद्धतीनं जी पॉन टॅक्सी आहे ती इंटरनल मेट्रो आणि आपली मेट्रो याला पॅनेल एक हवाई वाहतूक व्हावी ही माझी संकल्पना होती त्यामुळे माझ्या मतदारसंघातील घोडबंदर भागातील भाईंदर पाडा ते पर्यंतचा रस्ता ह्या प्रायोगिक तत्वावर साठी देण्याचा आता निश्चित करण्यात आलेला आहे आणि यासाठी एकही रुपया महापालिकेचा किंवा राज्य शासनाचा खर्च होणार नाही प्रायोगिक तत्वावर त्या ठिकाणी ते पॉलटॅक्सीचं निर्माण करतील जसं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या सांगण्यावरून केंद्रीय वाहतूक मंत्री श्री नितीनजी गडकरी साहेबांनी बडोदा इथे यांना एक जागा सुचवली होती ते काम जवळजवळ ऐंशी टक्के आता पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर शिंदे साहेबांनी बीकेसी मध्ये सुद्धा त्यांना परवानगी दिलेली आहे तशाच पद्धतीची परवानगी मीरा भाईंदर महापालिका आणि ठाणे महापालिका ही त्यांना देण्याचा आमचा आम विचार आहे आणि तसा आम्ही आता धोरण निश्चित केलेला आहे त्यामुळे जमिनीवरची वाहतूक आहे हवे पी ती हवेमध्ये जर नेली तर ट्रॅफिकची समस्या जी प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात घोडबंदर आणि आसपासच्या परिसरामध्ये निर्माण झालेली आहे त्यावर तोडगा निघू शकेल आणि अतिशय चांगल्या प्रकारची ती संकल्पना आहे त्यासाठी एकही रुपया महापालिकेचा खर्च होणार नाही जर भविष्यामध्ये त्यांना पीपीपी तत्वावर करायचं असेल तर ती परवानगी आम्ही देऊ किंवा केंद्र सरकारनं त्यांनी पैसा आलावा आणि त्यांनी त्या पद्धतीनं ही पॉल टॅक्सीची संकल्पना राबवावी असा ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणून मी त्यांना प्रस्ताव दिला आणि तो त्यांनी मान्य केला आणि त्यानुसार त्यांनी आज प्रेझेंटेशन दिलं सतरा तारखेला महापालिका आयुक्तांना दुसरं प्रेझेंटेशन दिल्यानंतर होईल परंतु माझ्या मतदारसंघातील मीरा भाईंदर म्हणजे छत्रपती शिवाजी जेपी हा रस्ता साठ मीटरवर आणि त्याचबरोबर भाईंदर पाडा ते आमचं विहंग हिल्स सर्कल हे चाळीस मीटर रस्त्यावर अशा प्रकारे माझ्या मतदारसंघातील दोन ठिकाणी म्हणजे मीरा भाईंदर महापालिका आणि ठाणे महापालिकेमध्ये पॉट टॅक्सी घेण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे रिझन मध्ये सुद्धा ज्या ठिकाणी रोपवे ची संकल्पना जी मी मांडली होती ती कुठे वापरता येते का आणि ज्या ठिकाणी पॉर्ट टॅक्सीची संकल्पना वापरता येते का अशा पद्धतीचा निर्णय गेल्या मध्ये आम्ही घेतलेला आहे मी प्रस्ताव दिल्यानंतर आदरणीय हो एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला अनुमती दिली आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की एमाबाग क्षेत्रामध्ये आधी सर्वेक्षण होणं गरजेचं आहे की कुठे आपण रोपवे निर्माण करू शकतो कुठे पॉट टॅक्सी निर्माण करू शकतो कारण वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात आहे आणि रस्त्यावरील वाहतूक ही तुम्हाला हवेमध्ये नेण्याशिवाय भविष्यामध्ये पर्याय नाही त्यामुळे जास्तीत जास्त वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हे काही आम्ही निर्णय घेतोय त्या बाबतीत सुद्धा त्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली आणि आयुक्तांशी माझं चर्चा झाली पंधरा मार्च पर्यंत डेडलाईन दिलेली आहे जे काही मिसिंग लिंक आहे किंवा जी काही विकास कामांसाठी काही एक्विशनची प्रक्रिया करायची आहे ती प्रक्रिया पूर्ण करण्याचे मी सूचना संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आणि पंधरा मार्चची डेडलाईन दिलेली आहे पंधरा मार्च पर्यंत ते एक्विशनची जी प्रक्रिया आहे कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तुम्ही पुढची तयारी करा असं मी त्यांना महापालिका अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या